राधानगरी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी राजू भाटळे प्रणित लोकसेवा महाविकास आघाडीचे सदस्य संजय पांडुरंग मुरगुडे यांची बिनविरोध निवड झाली आहे. माजी उपसरपंच अरुणा अरविंद पवार यांनी राजीनामा दिल्यानं उपसरपंच निवडणुकीसाठी आज ग्रामपंचायत सदस्यांची विशेष सभा झाली. अध्यक्षस्थानी सरपंच तथा अध्याशी अधिकारी सविता भाटळे होत्या, तर निरीक्षक म्हणून ग्रामपंचायतीचे बिनविरोध झाल्याचे अध्याशी अधिकाऱ्यांच्या वतीनं ग्रामविकास अधिकारी MR Gurav यांनी घोषित केलं. ग्रामपंचायतीच्या डिसेंबर महिन्यात झालेल्या निवडणुकीत राजू भाटळे प्रणित लोकसेवा महाविकास आघाडीनं सरपंच पदासह 11 जागा जिंकून निर्विवाद वर्चस्व मिळवलं व ग्रामपंचायतीत सत्तांतर घडवलं. आघाडीच्या सदस्यांच्या चर्चेनंतर आघाडी प्रमुख राजू भाटळे यांनी संजय मुरगुडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. सभेत सदस्य DS Kamble, Aruna Pawar, Rutuja Mhapsekar, Supriya Chavan, Vaishali Killedar, Priyanka Wadkar, Poonam Gurav, Vandana Phakke, Dinkar Kumbhar, Prakash Balankar, Prakash Chavan, Jyoti Shirgaonkar, Aarti Patil, Mayur Pawar हे उपस्थित होते. यावेळी आघाडी प्रमुख राजू भाटळे, माजी जिल्हा परिषद शिक्षण व अर्थसभापती जगदीश लिंगरस, तंटामुक्त अध्यक्ष आनंद पवार, रणजित चव्हाण, बाळासाहेब कळमकर, संजय कांबळे, प्रवीण तिरवडे, शत्रुघ्न सांगावकर, सुमित वागरे, विकास पाटील, संजय गोंजारे, तुषार पाटील, अमर वाडकर, अरविंद पवार, जयदीप पालकर, सागर निल्ले यांची उपस्थिती होती. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.